नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आपल्या खात्यात केव्हा येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जार आलेला आहे. चला तर मग बघूया जार काय आहे. जर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या चॅनलवर नवीन आला आहात तर या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर बघूया जार काय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7वा हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत.
दिनांक सप्टेंबर 2025. चला तर खाली बघूया. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणा-या प्रतिवर्ष प्रति शेतकऱ्यांना 6,000 या अनुदानामध्ये राज्य शासनाची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता तसेच सहावा हप्ता अनुक्रमे संदर्भ 3, 4, 5, 7, 8 व 9 वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2/8/2025 रोजी वितरित केला असून त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक 10 व 11 येथील पत्रान्वये सन 25-26मध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी अंतर्गत मंजूर एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 9 सप्टेंबर 2025 ही तारीख जाहीर केली आहे. 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7वा हप्ता लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7वा हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखशीर्षकाखाली सन 2025-26 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून.
प्रस्तुत खर्च पुढील लेखरेषेखाली सन 2025-26 करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या खात्यात 9 सप्टेंबर 2025 रोजी किंवा पुढील 2-3 दिवसात आपल्या खात्यात पैसे जमा होतील. अशाच प्रकारचे नवनवीन vedio पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा vedio शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.